हो ना.
आता इसकी भाज्या निवडून झाल्या आणि मी पनीर घेतला, वाटाणा घेतला, कॉफी, परत इथे काय आहे?
रात्री निवडणार होती पण दोन एवढी वाईट काय
हे द्या. आता
दिलीमुळे चिडचिड करते.
तिकडे ताट ठेवलंय आणि कामाची वाट बघतोय. कामाचं नाही, पण आपली गेल्या टायमाला ना ही जी बसली ना सावंकी, हीच आहे. बाबूला लय दिवसानंतर ना दीदी भेटले, दीदी दीदी दीदी. आणि आज ए शरू नको ना.
तर गाईज, माझं जेवण होईपर्यंत ना यांनी एवढी भारी साफसफाई केली ना, सगळे कपडे भरून ठेवलेत. नाही ते पूर्ण पसार होता पूर्ण. Hello guys, so good morning, welcome back to our YouTube channel Mister Sandy Komal.
Mister Sandy and Mrs Komal. मला डायरेक्ट झोपेत न उठवलं आणि बोलते चला.
तर आज मी चाललो आहे आमच्या तिकडे घरी की आईंचं आज ना हे करायचं आहे, आयुनवमी असते, तो आज पण आम्हाला निवेद दाखवायचा आईंचा. तर जायचं आहे. थोडेफार भाज्या मी आधीच रात्रीच निवडून ठेवलेले आहे, मेथी वगैरे, वाटाणे वगैरे आणि आता गवार वगैरे, ज्या भाज्या भरपूर लागतात त्याच्यामध्ये पालेभाज्या लागतात, 6 भाज्या करायला लागतात, एक खीर करावी लागते, पुरी करायला लागते. सो ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा. या ब्लॉगमध्ये ताई वगैरे सगळे येणार आहे आज घरी. सो चला
असं मला पूर्ण फॅमिली बघायला भेटेल आमची. बेंची बिची चहा घ्यायची का?
या. तुम्ही सकाळी, तुम्ही दिवसभर चहा पितात आणि सकाळी न पिल्याशिवाय राहतील का सांगा ना.
चलो पता है ना.
आणि एवढी मस्त स्टारबक्सची कॉफी मागवलेली झेप्टोवरनं, ती ठेवली साईडला.
कॉफी नको, सगळं सगळं कॉफी नाही.
स्टारबक्स नाही झेप्टोचे. जा तुम्ही जा, चहाच घ्या, मला पण आणा.
तुला नको ना?
<laughs> नाही मला चहा नको, कॉफी नको, जा तुम्ही चहा आणा, मला नको आहे.
सांग ना. कॉफी काय? तर आता आलो आम्ही सकाळी सकाळी भाजी घ्यायला, कारण का रात्री भाजी आणली त्यांनी, शुभम गावावर आलते ना, तर थोडी कमी कमी आणली, तर अजून वाढून घेऊया आपण बाकीची. आणि इथं आम्ही साई चौकात आलतो. ते बघ आपली जी वॅगन, त्या दिवशी कोणीतरी भेंचोदनी ना क्रॅश मारली, शिवाय नको द्यायला सकाळी सकाळी. मग इकडे अख्ख्या क्रॅश क्रॅश दिसतं तुम्हाला, एवढे जाणारे लोकांना जायला लागले ना, इथे क्रॅश मारले आणि इकडे ना इथे दबली बघा, दिसते का तुम्हाला अशी साईडने? इकडे कोणतरी उभा राहिला, भेटला ना तर तंगड्यात थोडासा. आता जिमचं सामान घेतलं, आजपासून बोललो डाएट चालू करूया पहिला दिवस, आणि वर्कआउट पण जरा एनर्जी पाहिजे.
और अर्धा किलो करू
सो आजपासून डाएट चालू आणि जिम, एसकेची पण जिम चालू आजपासून.
खरं का?
येतोय जिमला? चल आज एसके जिमला नेतो फर्स्ट दिवस.
पैसे नाही, 200 रुपये अकाउंट.
अरे पैसे ना फ्रीमध्ये देतात ते आपल्याला. चला तुला जिममध्ये न्यायचं काम माझं आहे.
हा.
कपडे मागवायला मला आधीच सांगा.
काय?
कपडे मागवायला.
कपडे का मागवायला? त्याची पुमाची पॅन्ट तर पुमाचा शर्ट कोणी दिली आहे? काही मी बघतो तर काय बायको ना माझी भाज्या निवडत बसली गाडीमध्ये. Wow, very nice, important baby. कसं काय असं जमतं तुला?
मला टाइम वाचला तर. हो.
आता इसकी भाज्या निवडून झाल्या नंतर मी पनीर घेतला, वाटाणा घेतला, कॉफी.
रात्री निवडणार होती पण दोन.
परत इथे काय आहे, बटर पनीर आणि मटर पनीर. कसं नाव आहे ना दोघांचं अलग अलग. मी किती कन्फ्युज झालो. दुकान जाऊन कॉल केला एसकेला. एसके बोले इथल्या इथे जाऊन मग नवरा मला दोन दोन कॉल करतात. पनीर किती घेऊ? अर्धा किलो. सो आईला पनीरची भाजी लय आवडायची आणि आईची एक अजून एक भाजी होती फेवरेट, ती तुम्हाला आमची ताई सांगेल. आणि परत हा सुरण नाही का, सुरण मम्मीला ते पण आवडायचे. आपण घरी करतो नाही का सुरण.
हो.
परत असं करून तर आईच्या उपासच असायचे आणि व्हेजच होती मॉम. मग जे आता लोक नॉनव्हेज असतात तर ते नॉनव्हेजच करतात निवेद.
हो, म्हणजे असं पिक्चरांमध्ये करतात, दाखवतात ना थोडंफार असं असतं बोलतात.
हा.
मला पण नाही माहिती नॉनव्हेजचं कसं असतं, पण व्हेज खायचीच नाही नॉनव्हेज.
ठीक आहे. आणि बाबू बाबू घरी झोपलेला तर आईंकडे दिला त्याला. 12:30 1 वाजता घेऊ नका, कारण ती तब्येत डाऊन आहे. तर तो आता लगेच येईल तर परत किरकिर किरकिर करेल आणि एसकेला काही कामं करायला नाही भेटणार.
रूम मध्ये पसारा नाही तर झोपवलंच नाही.
तर चला पटकन. काय बोलतो?
रात्रीच निवडणार होती भाज्या, पण दोन तीन भाज्या भेटल्या नाही. मेथी वगैरेच होती फक्त.
मग तरी मेथी निवडून ठेवली ना रात्री थोडीशी.
हा, मग या गवार वगैरे नाही भेटली ना आपल्याला ऑनलाईन.
ओके, ठीक आहे. 10 मिनिटाचं काम आहे. मी पण तुला तोडून देईल त्यात काय.
झालं तर थोडं नैवेद्य पुरतीच करायचंय.
मी ते कैचीने असे कैचीने तोडून दे ना पटापट पटापट पटापट.
पनीरची भाजी वगैरे जास्त करायची आहे. हे भाज्या कशा जास्त आवडत नाही कोणाला, आवडीने त्याच्यामुळे.
हा ना. ते बाबू केवढा मोठा झाला यांचा. किती फास्ट एक वर्ष होतात ना.
हो ना.
छोटा पोरगा असला म्हणजे 5 दिवस जातात ना.
हो.
टनटुडुन. आता मावशीने रूम साफ केला मस्त की आणि मावशी गेल्या. नंतर आम्ही घरी आलो आणि दिवाबत्ती केली. आणि बघा तुळशा आपल्या.
गुलाब आपण तेव्हा लावलं
गुलाब आमचा लावलेला गुलाब तिकडे. म्हणून आम्ही काल झाडं घेतली, कारण का तिकडे झाडं आहे ना, झाडं लय भारी टिकतात. एवढे मिरच्या का टाकल्या पण? काय
भेंडी बघा ना केवढी.
कुठे एवढे भेंडी गावावर? तर गाईज, आता घरी आलतो आणि इसके आतमध्ये स्वयंपाक बनवत होती. सो तुम्हाला दाखवतो थोड्या स्वयंपाक. तर मी जरा लक्षी झोप काढतो अगोदर, नंतर कंटिन्यू करू. तर पनीर, भेंड्याची भाजी, वाटाणे, काय काय चेंजेस.
हो, एवढा तो मोठा रिटर्न किया. तो तो काय बोलला माहितीये का, 3 दिवसामध्ये.
आमची 2 नंबर ताई आलेली आहे, वंजाताई. आणि ते इशू बाबू कसे मोबाईल खेळतात. अभ्यासाला बसले का रे बाबू दोघं? इकडे बसा ना वरती. हा वरती बस ना, का आला खाली बसले? पकड पकड पकड, पुढे पळतोय.
तर गाईज माझं जेवण होईपर्यंत ना त्यांनी एवढी भारी साफसफाई केली ना, सगळे कपडे भरून ठेवलेत. नाही ते पूर्ण पसार होता, पूर्ण क्लीन होतं, क्लीन केलं. <laughs> ते काय आहे, ते खराब आहे ना सगळं. आणि आता ह्याच्यातले कपडे आहे ह्याच्यामध्ये अजून काढली
खराब कचरा भरला आतमध्ये आहे, इथे बाहेरची आहे फक्त.
बाहेरची तेवढी कपडे आले आतमध्ये.
तेव्हा इकडे तिथे तेवढे तर फक्त 5 बॉक्स ना ब्लाऊज ब्लाऊज वर्क केलेला एक आला अख्खा बॉक्स, एक वर्क केलेला एक नॉर्मल आहे, आणि 4 बॉक्स आहे. एवढं सामान आम्ही तिकडे घेऊन नाही जाणार, इकडे ठेवणार आहे. फक्त बाबांसाठी जरासा बेड बनवून ठेवतो, म्हणजे कधी त्यांना झोपायला. बाबा आपल्याकडे असेल, इकडे असेल, आपल्याकडे पण असेल, इथे कधी इकडे तिकडे इकडे असं असेल बाबांचं. तर इथे मस्त हे बघ अख्खा झाडलं मी वरून, अख्खं झाडलं वरून, मस्त झाडला वा.
हे बघा इथे आमचा आधीचा कलर होता आणि त्याच्यावरती बघ AC सोडून कलर मारले.
किती बचत केलं ना.
अजून हे वॉलपेपर काढले ना, ह्याच्या आतमध्ये वेगळाच गेम आहे. असे वेगवेगळे झोल केलेले इकडे.
मला इकडचं वॉलपेपर वाचवायला कसं केलं तर एवढे पैसे वाचवतो आम्ही.
इथे इथेच व्हाईट कलर मारला. आणि तिकडे बघा वरती ब्लू दिसतं का, ब्ल्यू कलर.
हा न्यायचं म्हणजे आपल्याला
मला आवरायलाच नव्हतं सगळं, म्हणजे किती झाले ना मी विदाऊट आरसाच राहते घरामध्ये. ह्यांना बोलली आरसा घ्या, तुमचं नको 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 नको.
नाही आज नाही ना, आज गाडी टाकतो पण थोड्या वेळाने. आणि तू काम करेपर्यंत मी त्यावर गाडी टाकून तो वर्ष काकाला सांगून. त्या शोरू उठलेला आहे आणि शोरूला मी घेऊन चाललोय. कुठे कुठे काय चाललो बाबू? कार गेला ना? तुला कोणची गाडी घ्यायची बाबू आता? शोरू कोणची गाडी घ्यायची? थार घ्यायची? बोलतो पप्पाची थार. जिथे थार दिसेल ना पप्पाची थार. बाबू थार कोणाची आहे? पप्पाची. बाबू गाडी बूम करू? दादा गाडी, दादाची गाडी कशी करते? दादाची गाडी कशी करते? भूम भूम पडेला बाबू. आता मम्मा नाही ना म्हणून स्लो चालवतो बाबू. चला आता ताई सर्वजण आले तर बाबूला घेऊन जायचा. काय कुठे? हा डाळा ना, डाळा बोल मम्मा. मम्मा मी येतोय बोल घरी, बोल मम्मा मी येतोय. बाबू ईशा दीदी आली आहे, दीदी आली घरी, दीदी आली आहे, दादा आले, सर्वजण आले घरी. हा
सिक्युरिटी.
काय काय बाबू इकडं मोबाईल बसलाय तुला शांत, कसं काय? हा बाबूला लय दिवसानंतर ना दीदी भेटले, दीदी दीदी दीदी. आणि आज ए शरू नको ना, ए शरू, ए शरू.
सुरू काय करतो रे बाबू? हा पूजा करतो. आईला जय जय केलं का? हा कर आईला जय जय. जय जय कसं करायचं? जय जय.
माहिती असेल बोला आणल्या असेल तर कालपासून.
मी रिक्षाने आली, गाडी आलो असतो तर मी आणली असते पहिले.
कॉल पण लावूनच टाकते ना.
फुलं फुलांचा ताट ना गाईला वगैरे न्यायचा.
हा तो नेऊन जाताना गायला आपण तिकडे होती बघितलं सकाळी बघितलं आपण.
आता ना म्हणजे थोडं जरा 1-2 तास संध्याकाळी टाकू.
जातानाच म्हणजे सुरू आता कोण चटका लागेल.
त्याला काय वाटतं भीती नाही वाटत.
घरी पण दिवा ना मला.
बाबांनी ताट नेलाय तो एक म्हणजे कावळ्याला आणि गायला न्यायचा आपण. काव काव कर.
नाही मग आमच्या इथे सकाळी
काव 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 काव.
त्या समोरच्या बिल्डिंग वर बसले.
हा तिकडे समोरच्या बिल्डिंग बसला तर येईल बघा तिकडनं.
हा पत्र्याच्या आतमध्ये पण आहे बघ.
तिकडे ताट ठेवलंय आणि कावळ्याची वाट बघतोय. तर कावळा तर नाही पण आपली गेल्या टायमाला ना ही जी बसली ना सावंकी हीच यायची, तेव्हा सावंकीच येईल पहिले मला तर 100% गाव गॅरंटी. कारण का ना दर टायमाला सावंकीच पहिले येते आमच्याकडे, मग कावळा येतो. पण पाऊस पण पडतोय तर टाईमच लागेल कावळायला. सकाळी सकाळी एवढं लवकर ठेवलं ना आपण.
इथं बच, सगळे बघ कसे बसलेत. बच खाली बच,
ये ये आपण का ये आपण कावा बघू ये.
जा काव बघ जा काव. सर्दीमुळे चिडचिड करते. सोनूला टिक्की. हा
चेहरा बारीक झाले.
घे, पहिला टिक्की द्या. ते घे, ते घे.
तर बघा सुरू बघ कशी आरती करते बघा. बाबू आरती कर, इकडे बघ, इथे बघ सुरू आरती कर. बाबूला किती भाव माहिती का? हा बघ, हा सर्वात मोठा प्रथम आहे, 2 नंबर इशू आहे, नंतर नक्ष आहे तो आला, नंतर बघ हा आहे, हा आहे, दोघं सेम आहे. अजून एक बाबू म्हणजे बाबूला किती? एक बहीण 5 भाऊ,
वाली आहे ना, आकाशी वाली चांगली आहे ना.
5 भाऊ एक बहीण आहे बाबूला.
चेहरा फार बारीक झालाय, उतरलाय जड आहे.
वेगळं दिसतंय.
चेहरा बारीक झाला.
झालं काहीच पूर्ण. आता फक्त जेवणचा कार्यक्रम बाकी आहे. तो बाबू बघा ना आईच्याकडे फोटोच्याकडे सर्व हळद कुंकू सर्व वाढत बसलाय.
जेवायलाच वाढ.
जेवण पण रेडी झालं आजचा.
मला तर वाटतं सगळं बाहेर आणून ठेवायला पाहिजे ना, डायरेक्ट सगळे घेतील, सगळेच बसू आपण.
हा मग ठेव ना मग सर्व बाहेर. आता जेवायचं बाकी आहे, मग जेवण झालं ना मग नंतर संध्याकाळी परत जिमला जायचं. आज पहिला दिवस जिमचा, 2 महिने कंटिन्यू, 1 महिना जिमलाच नाही गेला टायमाला. बाबा बसले इकडे, बाबांना ऑर्डर होती म्हणून बाबा जरा लेट आले.
नारळ होणार.
एवढी वयाची तरी दिसत नव्हती म्हणून. काही तुम्हाला
चांगली होती ती गणपती वगैरे कधी
सनीचा वय एवढं मला वाटत नाही, 64 वय बोलतोय तो.
काय म्हणू?
माझ्या सामने बेताब पिक्चर मला पहिला पिक्चर मी त्या बघायला गेलो होतो, त्याचं आता 64 वय आहे बाबू बोलतात ते. त्या पोराचं लग्न झालं कोणाचं, त्या पोराचं लग्न केलं त्यांनी.
कावळे का?
खा खा बोलतोय आई. जेवण एवढं काय करताय भाऊ? हा
बापरे, एवढ्या पुऱ्या दिले तू.
हे घ्या. आठवडे पहिले ते दिवस तुझे पहिले अशी भांडी घासायची इकडे घासते ना.
काय काय आता घरी नाही घातली.
मंदिर आणि कधी घरी आपलं बघितलं, तो मंदिर मी आता आणायचा विचार करतोय, तर काय करू नक्की सांगू तुम्हाला. कारण इकडे मंदिर गणपती बाप्पा मांडले नाही ते देव, तर बाबू सर्व घेऊन पळतो, म्हणून मी तो पहिले मंदिर ना त्या टायमालाच मोठा घेतलेला, म्हणजे कसं बाबूचा हाईट नाही पूर्ण म्हणून. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मंदिर घेऊन घेऊ का नको.
तर चाललोय आम्ही. रात्रीचे वाजले 9:30, 10. मस्त आज एन्जॉय केलं दिवसभर. कसा टाइम गेला समजलं नाही. आता चाललोय आम्ही घरी. चलो.
हो ना, 9:30 वाजले, समजत नाही. जिमचा टाइम पण गेला, जिमला जाईल बोललो, कॅन्सल. आता कुठे जायचं? घरी.
उद्यापासून.
चलो बाबा, अपना घर देखेंगे. आज सुबह से घर नहीं देखा अपना बेटा.
चलो. असं झालं, डोळे मीटर पडले, कारण रात्री काय माहिती तुम्हाला 4:30ला झोपलोय आणि मी सकाळी 6:30ला उठली.
माहिती मला. तुझा तुझी बिचारी झोप नाही झाली, माझी तरी झाली ना बाबा.
2 तासच, 2 तासात मी लगेच उठली. मला
आपण दोघं किती झोपलो ना मस्त.
काय फंक्शन असेल ना, झोपतच नाही मला. चलो जाएंगे घर पे.
हाँ, तो वो दो देना पीछे का.
तर गाईज, काल एवढे झाडं घेतले ना इथे, तरी आणि आज ना परत झाड घेतले.
मला झाडांना एड लागलाय.
मस्त वाटतात म्हणजे घरामध्ये बा इथे ठेवलं डाळींचं.
ए ज्यूस कुठे माझा? और एक दे दो चलो आगे.
येल्लो भारी वाटतं, येल्लो.
कितना हुआ अभी?
ऐका ना, ओ पिंक कॅन्सल करा, व्हाईट घ्या ना, व्हाईट पिंक कॅन्सल करा.
180 ना. कौन सा? हाँ, व्हाइट वाला खुला है इसमें. ये मेरे पास तो है कुंडी बड़ा वाला, उसमें डालना है.
हे बा कुठे उभं राहिलाय हा, बा कशावर उभा राहिलाय.
180 ना. एक और एक दो फिर से कर दो. कितना करो बोलो. लेना नहीं तो भी ले.
तरच घरी आला आणि बिचारे एसकेने एक शूट पण केला आणि आता रील एडिट पण करते, कारण का घरी येऊन पण एवढं काम करून आता बिचारे तिथं काम करते शूटचं आणि रील एडिटिंग करून. मग आता मी झोपूया. तर ब्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या ब्लॉगसाठी वेट करा. Thanks so much, असंच सपोर्ट करा आणि लव you so.